आणि यानंतर पावसाच्या संदर्भातील सगळ्या महत्त्वाच्या 200 बातम्या वेगवान स्वरूपात पाहूयात. मोनोरेल्वेला पावसाचा फटका. चेंबूर भक्ती मार्ग दरम्यान मोनोरेल्वेत 442 प्रवासी अडकले होते.
मोनोरेलमधून 442 प्रवाशांचं तब्बल 2 तासानंतर रेस्क्यू ऑपरेशन. अग्निशमन दलाच्या 3 पथकांकडून प्रवाशांना बाहेर काढण्यात यश.
क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी बळजबरीनं चढल्याचा दावा. 104 टन क्षमता असताना 109 टन प्रवासी. MMRDA कडून मोनोरेल प्रकरणावर स्पष्टीकरण.
ब्रेक फेल झाल्यानं मोनोरेल बंद पडली. महापालिका आयुक्त भूषण गगराणींची माहिती.
मोनोरेल्वेच्या घटनेची चौकशी करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. तर प्रवाशांनी संयम ठेवावा, देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मोनोरेलमधील प्रवाशांबरोबर साधला संवाद. बचाव कार्यात प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य.
पुढील 12 तासांसाठी काही भागामध्ये अलर्ट जारी. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रत्नागिरी, पालघर, रायगड, चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश. तर पुणे घाट आणि नाशिक घाट या परिसरासाठी रेड अलर्ट जारी.
कुर्ला स्टेशनवर सकाळपासून साचलेलं पाणी ओसरलं. लोकल सेवाही सुरळीत.
कुर्ला परिसरामध्ये 2 ते 3 फुटांपर्यंत साचलं होतं पाणी. गुडघाभर पाण्यामधून वाट काढण्याची वेळ.
कुर्ल्यातील अब्दुल खान गफार इस्टेट इथं वीज पुरवठा खंडित. अनेक भागात पावसाचा हाहाकार.
मुंबईच्या किंग सर्कल परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात साचलं पाणी. वाहतुकीवर सुद्धा याचा परिणाम.
मुंबईच्या दादर परिसरात 2 ते 3 फुटांपर्यंत साचलं पावसाचं पाणी. पाण्यातून वाहनं काढताना वाहन चालकांची मोठी कसरत.
मुंबईच्या चुनाभट्टी परिसरामध्ये साचलं पावसाचं पाणी. चुनाभट्टी भागातील जनजीवन विस्कळीत.
मुंबईच्या माटुंग्यात 2 ते 3 फुटांपर्यंत पावसाचं पाणी. अनेक वाहनं पाण्यात अडकली.
मिठी नदीनं ओलांडली धोक्याची पातळी. मिठी नदीच्या आजूबाजूच्या परिसरात पुराचा धोका.
मिठीनं धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर क्रांतीनगर कुर्ला ब्रिज परिसरात रहिवाशांना सावधगिरीचा इशारा. महापालिका पोलिसांकडून रहिवाशांना अलर्ट जारी.
मुंबईच्या भांडूप विक्रोळीमध्ये नागरिकांचं स्थलांतर. भांडूप खिंडीपाडा आणि विक्रोळीच्या सूर्यनगरमध्ये राहणाऱ्या नागरिकांना पालिकेनं सुरक्षित स्थळी हलवलं.
मुंबईच्या वडाळ्यातील परिसर जलमय. वडाळा परिसरात किडवई मार्गाला तलावाचं स्वरूप.
मुंबईच्या सायन परिसरामधील गांधी मार्केटमध्ये पाणी साचलं. गांधी मार्केट पाण्याखाली गेल्यामुळे व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान.
मुंबईच्या मुलुंडमध्ये LBS मार्गही जलमय. घाटकोपर, विक्रोळी, कांजूरमार्ग, भांडूप इथं पाणी साचल्यानं जनजीवन विस्कळीत.
दहिसरमध्ये नाला वाहू लागला दुथडी भरून. मुसळधार पावसामुळे नाल्याच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ.
धारावीत दुकानांमध्ये शिरलं पावसाचं पाणी. कमरे इतक्या पाण्यातून नागरिकांवर वाट काढण्याची वेळ.
राज्यातील परिस्थिती सध्या नियंत्रणात. अतिवृष्टीमुळे 14 लाख एकर. फडणवीस यांची माहिती.
घाटकोपर अंधेरी लिंक रोडवर पावसाचं पाणी साचलेल्या पाण्यातच बंद पडली अनेक वाहनं.
मुंबई आणि ठाण्यामधील पावसाच्या परिस्थितीचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून सविस्तर आढावा. मिठी नदीबाबत कायमस्वरूपी तोडगा काढण्यात येईल असं आश्वासन.
रेल्वे रुळावर पाणी आल्यानं अनेक लोकल खोळंबल्या. प्रवाशांनी गाडीतून उतरून केला पायी प्रवास.
वसई विरार शहर परिसरामध्ये पावसाचं थैमान. नाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा आणि प्लास्टिकचा खच, पाण्याचा निचरा होण्यास अडथळा.
प्रचंड पावसामुळे विरार पश्चिमेच्या MB estate परिसरात जनजीवन विस्कळीत. लक्ष्मी निवास इमारतीतल्या घरात पाणी शिरल्यानं स्थानिकांचे प्रचंड हाल.
विरारच्या विविध भागामध्ये पावसाचा फटका. बोईदापाडा राजौरी इथे 3 जणांचे बोटीमधून रेस्क्यू.
वसई पूर्वेच्या चाळींमध्ये रेस्क्यू. दिवसभरात पुराच्या पाण्यात अडकलेल्या हजारोहून अधिक जणांना सुरक्षित ठिकाणी हलवलं.
नालासोपारामधील संतोष भवन परिसरामध्ये पाणी तुंबलं. बुलेट ट्रेनच्या कामामुळे पाणी तुंबून लोकांच्या घरात गुडघाभर पाणी शिरलं.
नालासोपाऱ्यात अनेक ठिकाणी पाणी भरलं. Achole road, Nalasopara Vasai link road, Don lane station परिसरात पावसाचं पाणी साचल्यानं जनजीवन विस्कळीत.
नालासोपारा परिसरामध्ये मुसळधार पाऊस. रेल्वे स्थानकाच्या पूर्वेला बहुतेक रस्ते पाण्याखाली. नालासोपारा स्थानकाच्या पूर्वेला 98 फीट रोड पूर्णपणे जलमय.
नालासोपाऱ्याच्या तुळींज पोलीस ठाण्यामध्येही शिरलं पावसाचं पाणी. पोलीस कर्मचाऱ्यांवर गुडघाभर पाण्यात उभं राहून काम करण्याची वेळ.
वसई पूर्वेच्या कामन परिसरामध्ये पूरस्थिती, घरात मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं.
पालघरमध्ये मासेमारीसाठी गेलेल्या 19 बोटी अद्याप परतल्याच नाहीत. सर्व बोटींमधील खलाशांसोबत प्रशासन आणि बोट मालकांचा संपर्क.
ठाणे महानगरपालिकेची टीम 24 तास सज्ज. आयुक्त सौरव राव यांची माहिती, आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा असं नागरिकांना आवाहन.
ठाण्यातील वंदना डेपो परिसरात गुडघाभर पाणी, बस बंद पडल्यामुळे सकाळच्या सुमारास चाकरमान्यांना चांगलाच फटका.
कल्याण अहिल्यानगर महामार्गावरील रायते ब्रिज वाहतुकीसाठी बंद. उल्हास नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे हा निर्णय.
ठाण्यातील कळवा पूर्व परिसरात गुडघाभर पाणी, प्रवाशांची गुडघाभर पाण्यातूनच वाट काढताना कसरत.
ठाणे शहराला लागून असलेल्या कळवा मुंब्रा या भागातील खाडीला भरती, खाडीजवळ असणाऱ्या बोटींना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा.
कल्याणच्या भारत गिलहरी ते शिळफाटा भागात पूरस्थिती, जनजीवन विस्कळीत.
मुंबई धुवाधार पाऊस, कल्याण शीळ रस्ता जलमय, रस्त्यांना नद्यांचं स्वरूप.
ठाणे महापालिका हद्दीतील डायघरमध्ये साचलेल्या पाण्यात आढळले साप, स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण.
कल्याण कोर्टासमोर रस्त्यावर सकाळच्या सुमारास साचलं होतं मोठ्या प्रमाणात पाणी. साचलेल्या पाण्यामुळे वाहन चालक आणि रिक्षा चालक त्रस्त.
डोंबिवलीतील भोपर देसलेपाडा परिसर जलमय, सहाय्यक आयुक्त तुषार सोनवणेंकडून परिसराची पाहणी.
डोंबिवलीमध्ये जोरदार पाऊस. डोंबिवलीच्या MIDC निवासी परिसरामधील रस्त्यावर पाणीच पाणी.
उरणच्या न्हावाशेवा पोलीस ठाण्याच्या इमारतीत पावसाचं पाणी, पोलिसांना कामकाज करताना अनेक अडचणी.
मुंब्रामध्ये पूरसदृश परिस्थिती. ठाणे जिल्ह्यामधील मुंब्रा परिसरामध्ये रस्त्यांना नदीचं स्वरूप, अनेक दुकानांमध्ये शिरलं पावसाचं पाणी.
ठाण्यातही मुसळधार पाऊस, माजिवडा परिसरातील गणपती कारखान्यांमध्ये पाणी शिरल्यानं गणेश मूर्तींचं मोठं नुकसान.
भिवंडीमधील दुकानं आणि बाजारपेठांमध्ये साचलं पाणी. तीनबत्ती, निजामपुरा, भाजी मार्केट यासह अनेक सखल भागामध्ये पावसाचं पाणी.
भिवंडी दिदगाह झोपडपट्टी, कारिवली रोड, काकूबाई चाळ, छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाणी, सुमारे 103 झोपड्या असलेल्या वस्तीमध्ये साचलं पाणी.
तानसा नदीवरील पंढरतारा पूल पाण्याखाली, 6 ते 7 गावांचा संपर्क तुटला. जिल्ह्यामधील सर्व नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली.
उल्हासनगरमधील मुसळधार पावसामुळे वालधुनी नाल्याला पूरस्थिती, CHM college जवळील रस्ता जलमय.
नवी मुंबईमधील म्हापे इथे मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. रस्त्यावर पाणी साचल्यामुळे बस अडकली होती.
ठाणे बेलापूर हायवेवर महापे सर्कल इथं सबवेमध्ये पाणी साचल्यानं सबवे बंद. सबवे बंद झाल्यानं वाहतूक कोंडीत वाढ.
डोंबिवली MIDC मध्ये गुलाबी पाणी. पावसाचा फायदा घेत कंपनीनं नाल्यामध्ये सोडलं हे पाणी.
पनवेलला उद्या पावसाचा रेड अलर्ट जारी. शाळा महाविद्यालयांना उद्या सुट्टी.
अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर पालघर जिल्ह्यामधील उद्याही शाळांना सुट्टी. उद्या पालघर जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी.
कल्याण डोंबिवली परिसरात मोठ्या प्रमाणात साचलं पाणी. मनसे नेते राजू पाटील यांनी उपहासात्मक ट्विट करत सरकारला लगावला टोला.
रायगडच्या महाड तालुक्यातील शिवखर विभागामध्ये मुसळधार पाऊस. कुंभे शिवतर गावातील स्मशानभूमी पाण्याखाली.
रायगडच्या मुंबई गोवा महामार्गावरील गोद नदीवरील कळमजे पूल अवजड वाहनांसाठी बंद. मुसळधार पावसाचा फटका मुंबई गोवा महामार्गावरील वाहतुकीला.
तर रायगडच्या ढालगर, लोणशी, गोरेगाव आणि उणेगाव वडगाव कोंड हा रस्ता वाहतुकीसाठी बंद. पुराचं पाणी रस्त्यावरून वाहत असल्यामुळे हा निर्णय.
रायगडच्या रोह्यातील कुंडलिका नदीनं ओलांडली धोका पातळी. फक्त अत्यावश्यक असल्यासच घराबाहेर पडा, प्रशासनाचं आवाहन.
रायगडच्या माणगाव तालुक्यातील खांदाड आदिवासी वाडीत शिरलं पुराचं पाणी. बचाव पथकानं तातडीने धाव घेत नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं.
रत्नागिरीत चिपळूणमध्ये काही ठिकाणी पूरजन्य परिस्थिती. वाशिष्ठी नदीनं इशारा पातळी ओलांडली.
चिपळूणच्या कोळकेवाडी धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ. बाजारपेठ, मुरादपूर, चिंचनाका या परिसराला प्रचंड फटका.
चिपळूणमध्ये मुसळधार पावसाचा मासळी बाजारालाही फटका. मासळी बाजारातही साचलं पावसाचं पाणी.
NDRF कडून रत्नागिरीमधील चिपळूणच्या स्थितीची पाहणी. 11 ठिकाणी नगरपालिका, महसूल, पोलीस आणि इतर पथकं तैनात.
रत्नागिरी जिल्ह्यात जोरदार पाऊस. रत्नागिरीतल्या काजळी नदीनं ओलांडली इशारा पातळी. चांदेराई लांजा रस्त्यावर पाणी.
रत्नागिरीमधील परशुराम घाटामध्ये मुसळधार पाऊस. चिपळूणसह राजापूर, खेडच्या सकल भागात मोठ्या प्रमाणात पाणी.
रत्नागिरीच्या राजापूरच्या जवाहर चौकात पाणी. पाण्यात बाण मांजरांचा वावर.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस, खेडच्या जगबुडी नदीनं ओलांडली धोक्याची पातळी.
रायगडच्या खोपोलीतील झेनिथ वॉटरफॉलमध्ये अडकलेल्या पर्यटकांचं सुरक्षित रेस्क्यू ऑपरेशन. तामिळनाडू येथील काही युवा पर्यटक अडकले होते.
सिंधुदुर्गमधील कणकवली आचरा हा रस्ता पुन्हा एकदा बंद, 8 ते 10 गावांचा संपर्क तुटला.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात कालपासून मुसळधार पाऊस अजूनही कायम. निर्मला नदीला पूर आल्यानं कुडाळ तालुक्याच्या माणगाव खोऱ्यातील 27 गावांचा संपर्क तुटला.
मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यामधील धबधबे सुद्धा प्रवाहित. चिपळूणमध्ये मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाच्या पायथ्याशी असणारा सवतसडा धबधब्यानं रौद्ररूप धारण केलं.
सिंधुदुर्गमधील कुडाळच्या नारूर गावात ढगफुटी सदृश पाऊस. रांगणागडाच्या पायथ्याशी असलेल्या नारूर गावाला अतिवृष्टीचा फटका, भात शेती पाण्याखाली.
पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा धडाका, नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचं प्रशासनाचं आवाहन.
पुणे जिल्ह्याला हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट. खडकवासल्यातून 30,000 क्युसेकनं विसर्ग. मुठा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग.
पुण्यातील भिडे पूल परिसरामध्ये नदी पात्राबाहेर पाणी, पात्रालगत असलेल्या गावांना प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा.
पुण्यात एकतानगर जवळील सोसायटीत पाणी. खडकवासला धरणातून सोडलेल्या विसर्गाचं पाणी ड्रेनेजच्या माध्यमातून शिरलं. पाणी काढण्यासाठी महापालिका प्रशासनाचे प्रयत्न सुरू.
पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यात खराब हवामान, सालतर गावामध्ये हेलिकॉप्टरचं इमर्जन्सी लँडिंग.
पुण्याच्या पुरंदरमधील नीरा खोऱ्यातील धरणांमधून नीरा नदीपात्रात विसर्ग वाढीचा इशारा. भाटघर, नीरा, देवघर, वीर धरणांमधून विसर्ग.
पिंपरी चिंचवडकरांची तहान भागवणारे पवना धरण 100% भरले. पिंपरीमधील केजूबाई बंधारा सुद्धा वाहू लागला.
कोल्हापुरात पावसाचा जोर वाढला. राधानगरी धरणाच्या 7ही धरणांमधून पाणी विसर्ग सुरू, तर पंचगंगा नदीची पाणी पातळी 34.9 फुटांवर.
कोल्हापूर गगनबावडा राष्ट्रीय महामार्गावर साचलं मोठ्या प्रमाणात पाणी. मांडुकली या ठिकाणी रस्त्यावर पाणी आल्यामुळे रस्ता वाहतुकीसाठी बंद.
कोल्हापुरात संभाव्य पूर परिस्थितीच्या अनुषंगानं प्रशासनाकडून खबरदारी. पंचगंगा नदीत बोटीतून पाणी पातळीचा जीपीएस ट्रॅकिंगद्वारे आढावा.
कोल्हापूरमधून तळ कोकणात जाणारे 3 महत्त्वाचे घाट बंद. दरड कोसळल्यामुळे भुईबावडा, करोळ घाट आणि फोंडा घाट आता बंद.
सांगलीच्या शिराळा तालुक्यातील चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी कायम. चांदोली धरण जवळपास 94% भरलं. धरणातून 18,630 क्युसेक विसर्ग सुरू.
सांगलीमध्ये नवस फेडण्याची शेकडो वर्षांची प्रथा. तब्बल 21 वर्षांनी मुलगा झाला आणि नवस फेडण्यासाठी बाळाला पाळण्यात घेऊन थेट कृष्णेच्या पात्रामध्ये सोडून केला नवस पूर्ण.
सांगलीतील कृष्णेच्या पातळीत वाढ, म्हैसाळ बंधारा पाण्याखाली.
साताऱ्यातल्या सर्वच प्रमुख धरणांमधून विसर्ग वाढवला. कोयना धरणाचे दरवाजे 11 फुटांवर उघडले.
साताऱ्यातील कोयना धरणातून सोडलेल्या पाण्यामध्ये माकडांचा कळप झाडावर अडकला. जोरदार पाऊस सुरू असल्यानं मदत कार्यात अडथळा.
साताऱ्यातील 6 तालुक्यांमधील शाळांना 2 दिवसांची सुट्टी. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाचा निर्णय.
14 ऑगस्ट पासून मराठवाड्यात जोरदार पाऊस, अनेक भागात जनजीवन विस्कळीत. 11 लोकांचा बळी, 498 छोट्या मोठ्या जनावरांचा मृत्यू.
परभणीमध्ये मुसळधार पावसामुळे येलदरी धरणाचे दरवाजे उघडले. पूर्णा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू.
परभणीतील महसुली मंडळामध्ये सलग 4 दिवसांपासून संततधार, शेतातील सोयाबीन, कापूस, मूग पिकांचं नुकसान.
परभणी जिल्ह्याच्या सेलू तालुक्यामधील दुधना नदीवरील पुलावरून बाईक स्वाराचं नसतं धाडस. 2 जण पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेले. शोधकार्य सुरू.
अमरावतीच्या शिरसगाव कसबा परिसरात मुसळधार पाऊस, मेघा नदीला पूर.
अमरावतीच्या पूर्णा मध्यम प्रकल्पाचे 9 दरवाजे उघडले. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा.
जळगावच्या हतनूर धरणाचे 30 दरवाजे उघडले. धरणातून 1,55,000 क्युसेक तापी नदीपात्रात विसर्ग, प्रशासन अलर्ट.
जळगावच्या रावेर तालुक्यात पावसाचा हाहाकार. शेतांमध्ये पाणी शिरल्यामुळे मोठं नुकसान.
भंडाऱ्यातील गोसेखुर्द धरणाचे 33 दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडले. धरणातून 1,33,601 क्युसेक विसर्ग.
वर्ध्याच्या आष्टी तालुक्यातील वाघोली गावाचा संपर्क तुटला. पर्यायी मार्ग गेला वाहून.
वर्ध्याच्या आष्टी तालुक्यातील अंबिकापूर देलवाडीत नाल्यांना पूर, शेतात पाणी शिरल्यानं शेतीचं नुकसान.
तर आष्टी तालुक्यात पावसाचं थैमान. अंबिकापूर परिसरामधील शेतात शिरलं नाल्याचं पाणी. शेतकरी चिंतेत.
3 दिवसांच्या पावसामुळे हिंगोलीत शेतपिकांचं प्रचंड नुकसान. नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी.
भंडारा जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरूच. पावसामुळे शेतकरी सुखावला.
बीडमधील माजलगाव धरण 56% आवक कायम राहिल्यास रविवारपर्यंत धरण 80% भरण्याची शक्यता.
बीडच्या पालीजवळील बिंदुसरा प्रकल्प ओव्हरफ्लो. प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरल्यानं अनेक पर्यटक बिंदुसरा प्रकल्प परिसरामध्ये दाखल.
अकोल्यात मुसळधार पावसामुळे नुकसान. काटेपूर्णा प्रकल्पाचे 10 दरवाजे उघडले. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस, नद्यांच्या पाणी पातळीत वाढ, नदीकाठी सतर्कतेचा इशारा.
गडचिरोलीमधील भामरागड शहर जलमय. 25 ते 30 दुकानांमध्ये आणि काही घरांमध्ये शिरलं पाणी.
गडचिरोलीमधील मुख्य शहरातील नगर परिषद पाण्याखाली, शासकीय कामासाठी येणाऱ्या ग्रामस्थांना नाहक त्रास.
नाशिकच्या मालेगाव तालुक्यात मुसळधार पाऊस. शेतातलं उभं पीक जमीनदोस्त.
जालन्यातील अप्पर दुधना प्रकल्प क्षेत्रामध्ये पावसाची दमदार हजेरी. मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीवर वाढ झाली 98%.
जालन्याच्या परतूर तालुक्यातील कसोरा नदीला तिसऱ्यांदा पूर. शेगाव पंढरपूर दिंडी महामार्गाच्या पुलावर पाणी.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुरामुळे अंत्यविधीत अडचणी. ब्राह्मणवाडा गावात पुराच्या पाण्यातूनच मार्ग काढण्याची वेळ.
यवतमाळच्या पैनगंगा नदीला पूर. संगम चिंचोली करोडी पळशी गावांना पुराचा वेढा.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये सलग चौथ्या दिवशी सुद्धा पाऊस आणि घरांमध्ये शिरलं पावसाचं पाणी.
यवतमाळ जिल्ह्यात आतापर्यंत 431 घरं कोसळली. 8500 हेक्टर शेतीमधील पिकांचं नुकसान.
बुलढाण्यामधील सिंदखेड राजा तालुक्यामध्ये अतिवृष्टीनं माती नाला हा बांध फुटला. 100 एकर शेतीचं यामध्ये नुकसान.
बुलढाणा जिल्ह्याला पुढील 3 दिवस ऑरेंज अलर्ट. जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर. खडकपूर्णा धरणाचे संपूर्ण 19 दरवाजे 50 सेंटीमीटरनं उघडले.
बुलढाणा जिल्ह्यामधील खडकपूर्णा प्रकल्प 93% भरला, तर पेनटाकळी प्रकल्प 88% भरला.
नांदेडच्या हदगाव तालुक्यातील 2 गावांचा संपर्क तुटला. पैनगंगा नदीत इसापूर धरणातून पाण्याचा विसर्ग.
नांदेडच्या हसनाळमध्ये पूरसदृश परिस्थिती. सैन्यदलाची तुकडी हसनाळमध्ये दाखल. अनेक लोकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर.
लातूरमध्ये 4-5 दिवसांपासून तुफान पाऊस. 13 लघु प्रकल्प तुडुंब भरले तर 17 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी.
अमरावती शहरामधील वडाळी तलाव ओव्हरफ्लो. मुसळधार पावसामुळे तलावाच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढली.
भांडूप पश्चिममधील कांबळे कंपाऊंड हनुमान नगरमधील संरक्षण भिंत कोसळली. सुदैवानं जीवितहानी नाही.
भांडूपमध्ये साचलेल्या पाण्यात एकाला विजेचा धक्का. पन्नालाल कंपाऊंड जवळची घटना. सकल भागामध्ये भरलेल्या पाण्यामधून चालत जात असताना ही दुर्घटना घडली.
भांडूपमध्ये रिक्षावर झाड कोसळलं. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही.
मुंबईच्या मिठी नदीमध्ये वाहून जाणारा एक तरुण थोडक्यात बचावला. पवई फिल्टर वाडा या परिसरातली ही घटना.
मुंबईत बेस्ट बसच्या धडकेत मुलासह आईचा मृत्यू. वडाळा चर्चजवळ बस खाली आल्यानं चिमुरड्याचा मृत्यू, तर उपचारादरम्यान आईचाही मृत्यू.
कांजूर मार्ग रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या मार्गावर एका गटाराचं झाकण उघडेच असल्याचे समोर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता. पालिकेचा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर.
भिवंडीच्या प्रभाग समिती क्रमांक 3च्या B1 इमारतीची संरक्षक भिंत कोसळली. भिंतीचा ढिगारा कारवर पडल्यानं कारचं नुकसान. सुदैवानं जीवितहानी मात्र नाही.
कल्याणमध्ये खड्ड्यांमुळे तरुणाचा बळी. डोंबिवली कल्याण शीळ रस्त्यावरील खड्ड्यांमुळे रोहन शिंगरे या तरुणाचा मृत्यू.
पालघरच्या आंबेदे परिसरात ढगफुटी सदृश पाऊस. पावसाचं पाणी थेट पोल्ट्री फार्ममध्ये शिरल्यानं 2500 कोंबड्या गेल्या वाहून.
गडचिरोलीच्या भामरागडमधील पर्लकोटा नदी पुलावर पाणी. पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेला 19 वर्षीय तरुण.
जळगावात अमळनेर तालुक्यातील नांद्री पांतोडा शिवारात शेतात जाणारा शेतकरी नाल्याच्या पुरात वाहून गेला. सर्जेराव संतोष बिरारी असं शेतकऱ्याचं नाव.
अकोल्याच्या अंबोडा येथे घराची भिंत कोसळून 3 वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू. शर्वी शिरसाट असं या चिमुकलीचं नाव. तिच्या मृत्यूमुळे शिरसाट कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर.
जळगावमधील रावेरच्या बक्षीपूर गावात संरक्षक भिंत कोसळली. भिंतीखाली दबून 5 बकऱ्या ठार, तर भिंत कोसळल्यानं एक मातीचं घरही पडल्याची माहिती.
वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील कवरदरी गावातील पाझर तलावाची भिंत कोसळली. काही काळ भीतीचं वातावरण.
अकोला जिल्ह्याला अतिवृष्टी आणि पुराचा मोठा तडाखा. 2 दिवसात बरसलेल्या पावसामुळे घरांचं आणि शेतपिकांचं मोठं नुकसान.
रत्नागिरीच्या अनुस्कुरा घाटामध्ये कोसळलेली दरड हटवण्यास सार्वजनिक बांधकाम विभागाला यश. अनुस्कुरा घाटामध्ये बंद असलेली वाहतूक आता सुरू.
पुणे महानगरपालिकेकडून भर पावसात डांबरीकरण. सदाशिवपेठेतील हत्ती गणपती चौकात डांबरीकरणाचं काम. जनतेच्या पैशांची उधळण केल्यानं नागरिकांचा संताप.
राज्यामध्ये पावसामुळे झालेल्या दुर्घटनेमध्ये 12 जणांचा मृत्यू. नांदेडमध्ये 350 जनावरांचे मृत्यू. गिरीश महाजन यांची माहिती.
पावसामुळे शेतीचं नुकसान, कृषीमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना तात्काळ पंचनामे करण्याची विनंती, आमदार अब्दुल सत्तार यांची मागणी.
यमुना नदीनं 205.33 मीटरचा धोक्याचा टप्पा ओलांडला. नदीकाठच्या सकल भागात राहणाऱ्या लोकांचे स्थलांतर.
यमुना नदीतील पाण्याची पातळी झपाट्यानं वाढली. धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर ओखला बॅरेजचे सर्व दरवाजे उघडले.
चंदीगड शहराच्या काही भागामध्ये मोठा पाऊस, वाहनं पाण्याखाली. एका तासामध्ये 35 मिलीमीटर पावसाची नोंद.
हरियाणामध्ये सततच्या पावसामुळे पूरस्थिती. हरियाणा सचिवालयासह अनेक भागांमध्ये पाणी. सुखना दरवाजे उघडले.
हिमाचल प्रदेशच्या कुल्लूमधील लक व्हॅलीमध्ये ढगफुटीमुळे पूल आणि रस्ते खचले. आसपासच्या परिसरामधील गावांचा संपर्क तुटला.
कर्नाटकमधील करंजा जलाशयातून मांजरा नदीत 3000 क्युसेक पाण्याचा विसर्ग. बिदरमधील प्राचीन शिवमंदिर पाण्याखाली.
राजस्थानच्या एका शाळेमध्ये छत कोसळलं. टोंकमधील काकोरच्या राजकीय बालकिया उच्च माध्यमिक शाळेतली ही घटना. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही.
पाकिस्तानातील विविध भागात विनाशकारी पूर सुरूच. बेपत्ता झालेल्यांचा शोध घेण्यासाठी बचाव पथकं कार्यरत. 280 जणांचा मृत्यू, 150 जण बेपत्ता.
पाकिस्तानमध्ये काही दिवसांपासून मुसळधार पाऊस, पूर आणि भूस्खलनामुळे 300 पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू. ढगफुटीमुळे जबरदस्त फटका.
पाकिस्तानच्या कराची शहरातही पावसाचा कहर. विमानतळाजवळील गुलशन रुमी या परिसरात 202 मिलीमीटर पावसाची नोंद.